Good morning. तर आत्ता वाजले आहे सकाळचे पहाटेचे चार. तर आता आम्ही कुठे चाललो आहे सकाळी सकाळी तुम्हाला ते कळेलच आम्ही कुठे चाललो आहे. तर आता आम्ही चाललो आहे पप्पा मम्मीकडे त्यांना घ्यायला. त्यांना घेऊ आणि मग आम्ही पुढे निघू.
स्वेटर घेतलं का?
स्वेटर घेतलं नाही. पहाटेचे चार वाजले आणि एकदम छान गार हवा आहे, मस्त वाटतंय, फ्रेश वाटतंय ना.
फ्रेश नाही.
मग झोप येते आमच्या प्रिन्सूला, हो की नाही?
आता झोप पण येत नाही.
चंदा मामा हाफ दिसतो ना. तर आता आपण जाऊया पप्पा मम्मीकडे.
एक मिनिट.
तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा.
पहाटेचे तीन वाजले तरी सूर्य नाही आला अजून.
क्या हो गया, अटक गए.
दगड आलाय ना.
त्याला सांग गाडी तिकडे घे. उठा. आव्याला तसं उचलायचं आहे का? चला.
त्याची चप्पल नाही.
तू एवढी ब्लाऊज जाड, तुला ते इरिटेट नाही होणार?
पप्पा
ड्रेस घेतला आहे का बरोबर एखादा?
नाही.
घेऊन ठेवायचा ना, चेंज आला मिळाला चान्स तर येताना बदलून टाकाय.
काही कुठे चान्स नाही. कुठे आपण कर ना.
इकडे बघ, इकडे बघ, दे मला काही नाही का?
हाय बाय, काही नाही.
नाही, झोपू दे, जाऊ दे, झोपू दे त्याला. तो झोपलेलाच चांगला आहे, हो ना अवे? हा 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 हा.
नमस्कार, good morning everybody.
Ram Ram, good Morning. आम्हाला आमची जागा कुठे?
तुम्ही बसा मधल्या सीटावर.
नाही, मी जाते मागे.
नाही ना, त्याला घेऊन मार झोपाल ना मी इकडे आव्या.
कोणाला? अरे चौघांना नाही बसता ना, मी, पप्पा, प्रि प्रिन्स आणि
नाही का?
जागा होणार.
चला.
काही नाही.
जय भटाई माते की जय, आज की जय. तर अशा प्रकारे आता आम्ही निघालो आहे कुठेतरी. कुठे निघालो हे तुम्हाला तिथे जाऊन कळेलच कुठे निघालो आहे आम्ही अचानक. चलो.
गुड मॉर्निंग गाईस. आता झाली आहे सकाळ. सकाळचे सात वाजले आहे आणि डॅडी, आता आपण कुठे पोचलो आहे?
आहे फाटा.
आळे फाटा.
डॅडी झोपलाय.
Good morning please.
Good morning आजी. बोकडी बुवा.
संपवली.
ए इकडे.
ए नमो नमो. अव्यान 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 अव्यान, अरे किती मस्त रे कुठे. आता आम्ही इथे थांबलोय सी एन जी भरण्यासाठी. प्रचंड थंडी आहे, थंडी आहे.
हा केलं, चालू केलं, चालू केले.
अव्यान काय आम्ही तर विसरूनच गेलो. बोकडी बुवा आहे अव्यान.
हा वॉच घाल तरी वजन रिकामा तरी होईल माझं.
आजी ना. काय?
घाल वॉच तुझं.
हा, तिकडे काय करतो? बहुत थंडी है. मारेल तुला. नो, काय नाही, नाहीये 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 नाही. एवढं घेतलं का रे तुम्ही? काय
ह्याने तीन, त्याने तीन.
म्हणजे याने तीन घेतले म्हणून तू तीन घेतले का?
हो.
देते ना.
दादा, क्रीम रोल खूप भारी आहे.
बसा तुम्ही खाली. का हो? आहो आहो.
घ्या घ्या.
राकेशजी, खाली बसा.
घ्या, मला नाही खायची, घ्या.
काय?
भिंग कुठे गेला का अजून एक भेटेल रस्त्यामध्ये.
तुमचे आवडते वेपर्स आणले, वेपर्स. दादांना वेपर्स, राकेश दादांना वेपर्स. <laughs> कुठे आहे?
मी आलो जरा जाऊन.
कुठे झालं आहे? पण कुठे आहे? घरी आहे का? हो ना अव्यान?
ते सॅनिटायझर पण नाही आणलं.
ठीक आहे, आपण
सॅनिटायझर पण मी काढून ठेवलं रात्री, तिथेच राहील.
मग आता घरी गेले.
त्यामुळे मेडिकल भेटलं तर.
हा, मेडिकलमध्ये घेऊया. डॅडी, अर्जंट आहे. अव्यान, अव्यान.
शिकलाच जाशील.
थंडी आहे मस्त आणि श्वेताने स्वेटर घरी ठेवलंय. वा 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 वा. चला बाबा, आपली आपली जागा, आपली आपली जागा.
त्याला पुढेच बसू.
आता मी मागे राहणार, तू
उठ लवकर
त्याला
हा, दे बसून दे
अवनीश.
बसू द्या.
का, बसून दे ना माई.
कोणाला?
आम्ही आम्ही दोघं बसतो, आम्ही बघू करतो, चौघं ऍडजस्ट करतो आम्ही बरोबर.
चौघ.
पुढे जा.
कसं शक्य आहे प्रशांत?
मग याला मांडीवर घेतो ना तो आपला.
मी आवेला मांडीवर घेणार आहे.
ओके.
त्याला पुढे जाऊ दे मामा.
अगं तो बरोबर आहे, तो आहे ना, गाडी चालू आली का आपाप निघतो तो.
ते मा- मामांकडे पाठवा त्याला.
मी तुला मांडीवर.
ए,
प्रिन्स, तू कोपऱ्यात जाते. पुढे ते पुढे, मागे ते पुढे.
ओ.
काय करायचंय?
अव्यान, अव्यान खाण्यात एवढा गुंग आहे ना.
नाही रे, पाठी नको टाकू हे.
अबू, बाहेर टाक.
डॅडी, बेल्ट.
पार्टी
पार्टी चालू आहे, पार्टी चालू आहे का तुमची सकाळी
पार्टी.
हे फोडलं कोणी असं वाकडं तिकडं?
सातला? मी.
मम्मा, ऑरेंज कलरचा सण.
सन ऑरेंजच.
हा, आता बरं वाटतंय. स्वेटर.
काय उडून देऊ का?
तर चला, आता आम्ही आलो हे आळे फाटेला. कुठे चाललोय गेस करा, गेस करा, आम्ही कुठे चाललोय? सूर्यनारायण आले तुला दर्शन द्यायला मम्मी.
मग त्यांना माहित आहे. हो खायला.
असं आहे का? धर मग आता.
हम्म.
हे सर्व देऊ का?
पण हे विचार करा की आता गाडी थांबणार नाहीये कुठेच. हं? चांगले वाटले ना लगे उद्या जा त्याच्याकडे.
लगेच.
मी जाऊन बोलून येईल का हो, दोनशे रुपये घेतले आम्हाला बोलले तुम्ही एवढे.
काय पाहिजे तुम्हाला?
हम्म.
अरे काय?
ये जे काय.
आज खाली आता चटके बसायला, आता अंडी उकडल्यावर का उकडून जाऊ.
ए चला, आता आम्ही आलो आहे मोरेश्वर गणपतीला. चला आपण जाऊया आता दर्शनाला.
पहिल्यांदा तिकडे जाऊ.
असतील आज बोललो आज ते बरेच.
हा, मंदिर आहे ना.
हां, तर आत्ता आम्ही आलो आहे मोरेश्वर गणपतीला. जे ते लागू नाही पडणार, चप्पल ठेवते त्या.
ते आम्हाला लागू नाही पडणार.
तर आम्ही आता आलोय मोरेश्वर गणपतीला, जे अष्टविनायकपैकी एक गणपती आहे. जाऊ आता आपण दर्शनाला. हो हो, आमचा किचन प्रेमीला किचन दिसलंय आणि आता आम्हाला किचन घ्यायचंय. हो की नाही? पप्पा मम्मी कुठे? आम्ही हो ना, गणपती बघ किती छान छान आहे. हो ना, हे आहे गणपती मंदिर, मयुरेश्वर मंदिर, मोरेगाव. बापरे, लाईन लागली आहे. चलो चलो, बापरे बरीच गर्दी दिसते. मंदिराचा परिसर मध्ये आतमध्ये शूटिंग अलाउड नाहीये, त्याच्यामुळे शूटिंग मंदिराची नाही घेता येणार. तुम्ही गर्दी बघू शकता किती लाईन आहे, अर्धा तास जाईल बहुतेक. आमचं दर्शन मस्त झालं, पण पुढे शूटिंग अलाउड नव्हती आतमध्ये, त्याच्यामुळे आतमध्ये गाभाऱ्यात शूटिंग नाही घेता आली. पण छान वाटलं ना दर्शन घेऊन.
एक मिनिटाचं दर्शन.
हम्म.
कितीला किचन विचारून घ्या.
कोण आहे ते दादा? किचन कसे दिले? Kitchen kitchen.
कोणता तुला कोणता घ्यायचा बेटा?
आता आमचं मोरेश्वर अष्टविनायक गणपतीचं दर्शन झालं. आता आम्ही खरं नक्की कुठे चाललोय गेस करा तुम्ही, कुठे चाललोय आम्ही? हो, आम्ही किचन घेतलं. कुठे गेलो की आम्हाला किचन हवं असतं. आता आम्ही चाललो. आव्याने आव्याने फिश घेतला. वाव, सो क्यूट.
एकशे वीस ला अर्धा.
आम्ही इथे आलो आहे. ही करा नदी आहे. इथे तोंड हातपाय धुवायचे आणि मग नंतर म्हणजे आधी इथे येतात. आता आम्ही आलेलो ॲक्च्युली जेजुरीला आणि आधी इथे येऊन तोंड हातपाय धुवायचे आणि मग जेजुरीचा गड चढायचा असतो. जा पटापट धुवा जा.
पाण्यात जायचं ना आपल्याला. मी जातो, तू फक्त गंमत. अरे मी जातो.
चप्पल काढ रे, चप्पल काढ बाहेर.
प्रिन्स, पॅन्ट वरती घे बेटा. प्रिन्स, पॅन्ट फोल्ड कर, पॅन्ट फोल्ड कर, वरती कर ना, अशी फोल्ड करून घे ना बेटा.
का?
ते हळू ओलांड नको काय. थांब, जा डॅडीवर जा, डॅडीला घेऊन जा.
हा फक्त पाणी. अरे खाली नाही, खाली खाली नाही, कड्यावर कड्यावर कड्या कड्यावर कड्यावर.
व्यान ओरडायचं नाही बेटा.
मी तो खाली उतरवलं का?
खाली नाही उतरू नको, उतरू तो.
फक्त असंच धरू ना.
हा बस.
हा जा.
तो याला घ्या, याला घ्या, मला पा- हो याला घ्या.
अरे एक थेंब टाकला अव्यान, काय अर्धा अर्धा करतो.
माझ्याकडे ये ना. अरे मी बाहेर चाललोय.
ते मामा बाहेर चालले. नाही चाललं काय चाललं.
माझ्याकडे माझ्याकडे
चला मी चाललो. मी मी मला तू नको तू.
हे काढा तुम्ही.
अरे मला पाय हाताला पाय तर लावून दे पाण्याला हात.
माकडे जा, माकडे जा, जा माकडे जा.
ए माझ्याकडे येतो. मजा येते ना. अरे हात फक्त असा.
धुतले आडे, धुतले ना आडे.
अरे हात. हा ठीक आहे, हात तो धू.
हा हा तिखटचे तिखट.
नाही.
टशा टशा.
यात जातो.
काय चला आपण आता इथे दाखवायला घेत ना आपण.
आम्ही आलो आहे जेजुरीला दर्शनाला.
हा मग हे नाही.
तर आम्ही दर्शनाला गड चढत आता गाडी पार्किंग केली आहे. अव्यांचा ड्रेस बदलते श्वेता. येल्लो येल्लो बाबू, तू जीन्स घातली.
तरी
Yellow yellow dirty yellow.
चला.
हा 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 हा.